Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चाळीस वर्षांपासून नगरपालिकेच्या जागेवर वास्तव्य असलेल्या एका दलित कुटुंबाच्या संसारावर अतिक्रमणाचा आरोप करीत जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी बुलडोझर फिरवून काही मिनिटाच्या आत होते ते नव्हते केले. संसाराची राख रांगोळी केली, त्याची भरपाई करून द्यावी अशी मागणी पीडित कुटुंबाकडून केली जात आहे. जिल्हा परिषद शाळेच्या अवतीभोवती असलेले अतिक्रमण काढण्यात आले, पण जिल्हा परिषद शाळेच्या मैदानालगत नगरपालिकेची जागा आहे. त्या जागेवर गेल्या चाळीस वर्षांपासून कांबळे कुटुंब वास्तव्यास राहत होते. असे असताना जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी नगरपालिका व पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने कांबळे कुटुंब यांना कोणतीही माहिती न देता किंवा प्राथमिक नोटीस न बजावताही त्यांच्या घरावर बुलडोझर फिरवला आणि अख्खं घर जमीन उद्ध्वस्त केले. यामध्ये नगरपंचायत किंवा जिल्हा परिषद यांचा समावेश आहे का किंवा एखाद्या सावकाराचा हात आहे, हेच काही या कुटुंबाला कळालेले नाही. या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी मागणी नागरिकांमध्ये होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, deglurnanded.
हा, एवढं किती नुकसान, एवढं नुकसान करायचं राहते का सर?
सांगा बरं.
हे बघा, नाव काय सांगू, माझं नाव आम्रपाली राजाराम कांबळे.
हां.
हा, माझ्या वडिलांना इथं चाळीस वर्षाच्या पहिले कलेक्टर, नगर अध्यक्ष, सीओ ह्या सगळ्या सरांनी, बरेच दहा पंधरा जरा जिल्हा परिषदच्या लोकांनी सगळ्यांच्या सहमतीनं इथं चाळीस वर्षापूर्वी हे जागा टेपनं मोजून दिलेली आहे. कागदपत्र पण दिले होते त्यांना, पण आम्हाला तेवढं हे माहिती नाही. हे सगळे कागदपत्र ह्या मातीमध्ये घातले सर, त्या मातीला घेऊ दे. ह्या मातीमध्ये ते लोकांनी सगळे कागदपत्र आमचे घाले. मार्क मेमो, आमचे शाळेच्या टिशा, mark memo, Aadhaar card, PAN card कोणतंच नाही, इलेक्शन कार्ड, कोपन कार्ड कोणतंच सगळं ठेवले नाही.
चप्पल ठिकाण नव्हती पायात आमच्या घर.
पूर्ण पूर्ण ह्या मातीमध्ये घालून टाकले ह्या लोकांनी, आम्हाला काहीच ठेवले नाही. भांड्याची ही अवस्था केले. आणि हे बघा, स्वयंपाक करून खायची शेगडी, ह्या शेगडीची काय अवस्था केली त्या लोकांनी. हे बघा, एवढा अन्याय राहते का? हा, ह्याचा काहीतरी करा तुम्ही. हे बघा, हे काय हालत केले, खायला काही काहीच ठेवलं नाही.
आता हे अतिक्रमण नाही समजा, कुठून कुठपर्यंत होते तुमचं?
अतिक्रमण नाही. चला चला, अतिक्रमण असलं तर आम्हाला काहीतरी बोला तुम्ही.
दाखवा बरं जरा. हां हां, हे इंगल आहे.
शिवाय
जिल्हा परिषद
जिल्हा.
बघा, हा, इथं
आमची भीत इथून आहे, इथून.
हां
इंगल आहे सर, इथून आमची भीत इथं बी नव्हती सर.
हां,
त्याला कमीत कमी एवढी जागा, एवढी जागा सोडली.
समोर पण आहे तिथं पण कोपऱ्याला जा की रवी.
चला इथपर्यंत घ्या, चला चला घ्या. हा, एवढा ह्या बघा, ह्या बघा, ह्या का उंबरवट्याला बघा, उंबरवट्याची सर, ह्या पलंगाला घ्यायला सर मध्ये भरणं आहे. हा, ह्याच्यामध्ये
तिथं आहे काय?
इथून इकडंच होतं आमचं. हे बघा, ह्यांची जागा पलीकडे होती, तार लावून होती बघा सर.
हम्म, ते इंगल, त्या इंगलच्या पलीकड ते जिल्हा परिषदची जागा, हे इकडे नाही.
जिल- जिल्हा परिषदची जागा इकडं, हे इकडली आपली नगरपालिकेची.
हम्म, हम्म. नगरपालिकेची समजा.
हा, पण ह्या लोकांनी आमच्यावर एवढे अन्याय केले, आमच्या कागदपत्रापासून आम्हाला पूर्ण बेवारस करून टाकले सर. बेवारस म्हणजे आमच्या जवळ काहीच राहिलं नाही, फक्त एका कपड्यावर सोडलेले आहे ते लोक, दुश्मनी काढल्यासारखं. आमची ह्याची काहीच दिले नाही आम्हाला, नोटीस दिली नाही, वॉर्निंग दिली नाही, नाही चार दिवसाचा सुद्धा चान्स दिला नाही.
तुम्हाला नोटीस वगैरे काही दिली का? नोटीस वगैरे काही दिलं नाही, सांगितले नाहीत, काही नाही, डायरेक्ट येऊन बुलडोजर लावून पान टाकलेत.
हा, डायरेक्ट येऊन अं, काहीच कल्पना नाही. अचानक मध्ये हे बाजारामध्ये गेल्यानंतर ना पूर्ण भाजीपाला, आम्ही भाजीपाला विकता, मोल मंजुरी करून खाता. त्यांनी बाजारामध्ये गेल्यानंतर ना ह्यांनी अचानक मध्ये येऊन घर म्हणजे रूम खाली करा किंवा सामान तुमचं काढून घ्या असं सुद्धा बोलले नाही. त्यांनी काहीच बोलले नाही. डायरेक्ट डोयजर आले की हे डायरेक्ट पाडायला सुरू केले, पसाऱ्यासहित, सामानासहित, पैसे मध्ये. आता घर म्हणल्यानंतर चाळीस वर्षापासूनचा संसार त्यांनी उद्ध्वस्त करून टाकले. ह्याची भरपाई सरकारनं करावं. हं? आमची आणि जे लोक आम्हाला बेवारस केलेत आणि जे लोकांनी आमचं पूर्ण डॉक्युमेंट, हे त्याला घेऊन दे व्हिडिओ, पूर्ण आमचे डॉक्युमेंट्स मिळून द्यावा ह्या लोकांनी. ह्या जिल्हा परिषदच्या सरांनी, जिल्हा परिषदच्या मॅडमनी आमच्यावर खूप अन्याय केलेत, ह्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, आमची हेच विनंती आहे सरांना. बघा, आमच्यावर एवढं उपकार करा तुम्ही.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.